गाडी क्रमांक 1552 सोलापूर कोल्हापूर जाणारी गाडी सोलापूर मोहोळ पंढरपूर सांगोला मिरज सांगली मार्गे कोल्हापूरला फलाट क्रमांक 5च्या पश्चिमेला उभी करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, आम्ही फायनली आलोय गोव्याला. ये इकडे आलो, थोडी सिच्युएशन अशी डामाडोल वाटत नाही तुला?
डेव्हलप झालाय वाटते गोवा थोडं.
हा थिविम स्टेशन थोडं डेव्हलप आणि गर्दी आणि प्लॅटफॉर्मचे पण ट्रॅक्स.
यायला आपण UJJAIN ला आलोय, दिसत नाही काय?
अरे पण आपण UJJAIN ला कसं आलो?
अरे चुकीची train पकडली यार, तुला सांगतोय
मी ह्याला आधीच बोललो होतो पळू नको.
अरे यार, या पक्क्यामुळे झालं यार, एवढ्या धावपळ एवढ्या.
यार. आता
सो गाईज, आता 6:30 वाजले आणि फायनली आम्ही आता UJJAIN ला पोहोचलोय, फ्रेश झालोय. आता थोडं पोटपूजा करूया, नंतर स्थळ फिरूया इकडे. आणि तुम्ही रूम बघू शकतात, हे बघा, अशी काय ही छोटीशी रूम आहे. आणि हा बाहेरचा राजारा बघू शकता तुम्ही, एक नंबर असं. आणि वर कंदील आहेत, ते बॉईजच्या रूममध्ये असतं, तुम्हाला एक ठाऊक आहे. तर आता आपण खाली जाऊया आणि बघूया इकडचा आजूबाजूचा काय सिनेरिओ आहे आणि आता काय मंदिर एक्सप्लोअर करतोय की काय करतोय ते आपण आता तुम्हाला दाखवू. आणि तुम्ही बघू शकता नील सालेकर, नील सालेकर तुम्ही बघू शकता, नील सालेकर.
स्लीपर घालायचे,
आणि हा आमचा शंतनू रांगणेकर, ऍक्टिंग जमत नाही.
शंतनू रांगणेकर life
आणि आम्ही बाबा गरिबांचे विशाल लाड, अर्थात Vishnu vlog.
शूज घालायचे की स्लीपर घालायचे?
सो मित्रांनो, आमच्याबरोबर थोडासा स्कॅम झालेला आहे. तो स्कॅम हा की आम्ही आत्ता जस्ट पाणीपुरी खाल्ली आणि त्या पाणीपुरीची गरज ही पुष्पक कदमला जास्त होती. तो बोलत होता की पाणीपुरी आपण खाऊया, तर त्यांनाच विचारलं ती पाणीपुरी कशी होती.
हां, तर पाणीपुरीचा विषय आहे. पाणीपुरी जर तुम्हाला खायची असेल
तर मुंबईची गाव, मुंबईची गाव.
तर खाऊ नका, नाही खाऊच नका मी बोलतो इथे. तर पाणीपुरीवरती रिस्क घेऊ नका तुम्ही इथे. त्यामुळे आता आम्ही आमच्या जीवाची रिस्क घेतली आहे, तर तुम्ही घेऊ नका, एवढंच माझं म्हणणं आहे तुम्हाला.
रूम वगैरे खूप छान भेटले.
तर तसंच आता पुष्पक कदम हा फूड ब्लॉगिंगला आता सुरुवात करणार आहे थोड्या दिवसानंतर.
कुछ इन्होंने डाला है देखिए। उसके बाद ये क्या मटर है जी?
हाँ, मटर है।
आणि अजून 5 मिनटं बोलून किती चालायचं आहे ते आम्हाला समजत नाही आहे.
ते आज आम्हाला माहिती नाही. धावडेचा plan आहे ना, नुसतं सगळे फुसके असतात.
अरे पण चांगलं चांगलं आहे ना, चालणं चांगलं आहे की नाही?
कधीच त्यांनी कधीच त्याची कल्पना नाही घेतली आहे की कशी काय करायचं, त्यांनी काही रचना नाही केली.
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे. आमचा आज असं पण लेग डे होता, तर त्यामुळे थोडं चालणं होतं, तर आम्हाला काय असा प्रॉब्लेम नाही. पण जे काय ते खरं सांगावं ना आमच्या गाईडने आम्हाला की 15 मिनटं लागणार, 20 मिनटं लागणार, 5 मिनटं लागतील बोललं आणि अजूनपर्यंत
आणि आरती गिरती सगळं आता सगळं चालू झालं आहे.
हो, ते बघा आपलं दिसतंय टोक.
आणि आता काय बोलायचं, 7चा टायमिंग दिलेला वाजले बघा 7:30.
अरे पण पोरं जेवायला बसली, पोरांना भूक लागली, करायचं काय भाई? देव बोलला ना आधी पोटोबा.
नाही, मी काय बोलतोय, ठीक आहे पोरांना भूक लागली होती, पोरांना मी काय बोलतो ते पोरांना भूक लागलेली ठीक आहे, पण तुम्ही बोलला असतं तर पोरांनी थोडीशी भूक मारली असती.
मग घ्या ते गाडी चालू आता.
ॲक्च्युली आम्ही खायला नाही आलो, आम्ही दर्शनाला आलो आणि आम्हाला इकडचा वाईब घ्यायचा, तर त्यासाठी आम्ही आलो आहे. काय पुष्पा, बरोबर ना?
वाईब तर आम्हाला घ्यायचा होता. आम्ही रूममध्ये मग वाईब घेत होतो, बोललो की इकडे थंडी नाही आहे आणि आता इथे फुल थंडीची वाईब चालू झाली आहे.
खाली बघा ना जरा केक कटिंग.
तर खरंच थोडी थंडी आहे, थोडीच आहे.
थोडी नाही, पूर्ण होईल आता मला वाटतं.
रात्री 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 कसं
आताच आताच आता
तुम्ही बघू शकतात आम्ही ATM मधनं पैसे काढतोय. किती काढतो कॅश?
सॉरी सॉरी,
पैसा अशाने निघालेला नाही, पण हा मला ATM बघून ना फुल मजा आली. फुल ATM बघा भाई, एक नंबर.
चलते फिरते टॉयलेट बघितलेले, पण आता चलता फिरते ATM पण बघितलंय.
आज चलते फिरते ATM बघितलं, आता मला वाटतं चलते फिरते बँक पण दिसेल आपल्याला. जय mahakal. आताच महाकालांचं दर्शन झालं. दर्शन एवढं सुंदर झालं ना की मन बघून याचं प्रसन्न झालं. मन कसं वाटलं?
एकदम एकदम पॉझिटिव्ह आहे. असं वाटलं फुल फील यार. जेव्हा तो नगारा पण वाजतो ना आरतीचा, ते पण वेगळंच गुजबम्प झाले होते अंगाला माझ्या.
आणि दर्शन एकदम असं गर्दी पण नव्हती जास्त आणि समोरासमोर असं बघायला भेटलं, एकदम मस्त वाटलं एकदम.
खूप खूप खूप.
आता आमचा प्रयत्न चालू आहे की सकाळी आम्हाला भस्म आरतीला भेटावी. तोच आता आमची थोडा ट्राय चालू आहे, जर भेटली तर नक्कीच तुमच्यापर्यंत दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. ॲक्च्युली आपण आलो आहे दर्शनाला आणि ह्याचा बघा काय चालू आहे. ब्लिंकिटवर ना आज रोज डे, तर आपल्या बायकोला रोज गिफ्ट करतोय आणि आपला friendship डे कधी असतो तर आपल्याला कधीच काय गिफ्ट देत ना, असं का?
नाही ठीक आहे ठीक आहे. आता त्याचं कसं नवीन नवीन आहे तर आता तो करतोय तर करू दे त्याला. ठीक आहे, चांगलं करतोय करू दे, मित्र आहे आपला तो.
तर मित्र आहे मान्य करतो मी, पण आपल्याला असं कधीच त्यांनी गिफ्ट कधीच नाही प्रोत्साहन केले.
अरे नाही, पण असं आपल्या कसं आहे मित्रांच्या दोस्तीमध्ये कसं भाईचारा असतो, त्याच्यामध्ये आपण कसं समजून घेतो, पण आता तिकडे समजून नाही घेतलं तर मग प्रॉब्लेम होईल ना, म्हणून थोडा प्रॉब्लेम आहे.
हां हां,
तर ठीक आहे, करतोय आपला भाव तर करू दे त्याला.
बघा ना, एवढं आम्ही बोलून सुद्धा तो अजून तिकडेच रमलाय.
2 मिनिटं माझी ऑर्डर जाऊन दे, मग मी येतो बरं बॅक.
जय mahakal मित्रांनो, आता आमचं सगळं दर्शन झालंय आणि आता आम्ही त्रिलोक रेस्टॉरंटला जेवायला बसलो आणि आता नवीन डिश एक आम्ही ट्राय करणार आहे. त्या डिशचं नाव आहे ज्वालामुखी. ज्वालामुखी कशी आहे का ते आता आपण खाऊया आणि इकडची फेमस डिश आहे असं बोलले जातं.
आणि हे टमाटर, शेव टमाटर लोकल ते
आणि बघा ही लोकल फूड आहे, शेव टमाटर. तर
आणि ह्याच्यात पण ज्वालामुखी टाकल्यात आहे बघा, दोन ज्वालामुखी दिसतात आहे.
हा हे बघा ज्वालामुखी बघा तुम्ही. आता ही शेव टमाटर खाऊन तुम्हाला सांगेल कशी आहे. खावा ढाबा प्रॉपर.
ढाब्याची फिलिंग, ढाबा ढाबा.
आता आम्ही फक्त ज्वालामुखीचीच वेट करतोय की ज्वालामुखी कशी येणार आहे. तर त्याचप्रमाणे ज्वालामुखी आलेली आहे. ए ज्वालामुखी, बाकी ज्वालामुखी बघ, ए ज्वाला ज्वाला. भाई लोग अभी हम लोग थोड़ा जप कर रहे हैं. ओम भगनी भागोदरी पद्मा से योनिवर भट स्वाहा. पनीर घ्यायचे का? नुकताच आपला नाश्ता झालेला आहे. नाश्ता बोलतो रे,
जेवलोय, जेवलो म्हणजे पूर्ण जेवलोय.
Roll camera action.
तो मित्रांनो नुकताच आमचं जेवण झालेलं आहे. जेवण एवढं फट्टे झालंय ना, फट्टे, आता बोलायला पण जमत नाही एवढं झालेलं आहे.
आणि डाएट तुटलेलं आहे.
फायनली डाईट तुटलंय. 6 महिन्याची मेहनत पूर्णपणे पूर्णपणे विल्हेवाट लागली आहे. ठीक आहे,
ठीक आहे, असून दे ना, महाकालच्या दरबारात आहे.
ओके, ठीक आहे. ते आता आपण परत आपल्या नव्याने चालू करू. आणि आता थोडं परिक्रमा करायची वेळ आलेली आहे, कारण एवढं खाल्लं आहे ना काय बोलू तुम्हाला, चालता पण येत नाही. तर ते थोडं जिरवायला परिक्रमा करावी लागणार आहे.
तन थिरके थिरके मन बहके बहके तेरा कह के कह के खुद को, मेरे दिल की बात जाने कायनात तेरे दिल की खबर बस मुझको। तन थिरके थिरके मन बहके बहके तेरा कह के कह के खुद को, मेरे दिल की बात जाने कायनात तेरे दिल की खबर बस मुझको। आना बातें प्यार खिलाना, आना थोड़ा प्यार जताना, रांझणा हुआ मैं तेरा, कौन तेरे बिन मेरा। रौनकें तुम्ही से मेरी, कौन तेरे बिन मेरा। तेरा है चार चुफेरा, कौन तेरे बिन मेरा।